अहिल्यानगर शहरासह जिल्ह्यात सर्वत्र जोरदार पाऊस सुरू. या पावसामुळे शहरी आणि ग्रामीण भागातील जनजीवन विस्कळीत. नदी नाल्यांना मोठ्या प्रमाणात पाणी आलं आहे. विशेषतः शेवगाव पाथर्डी तालुक्यातील काही भागांमध्ये ढगफुटी सदृश पाऊस. जनावरं आणि शेतीचं मोठं नुकसान झालं. रात्रीपासून पावसाचा जोर वाढला असून पाथर्डी तालुक्याच्या तिसगाव येथील नदीला 100 वर्षानंतर मोठा पूर. या पावसामुळे शेवगाव पाथर्डी भागामध्ये मोठ्या प्रमाणात असलेला कापूस आणि फळबागांचं मोठं नुकसान.
मी नामदेव कारखेले त्रिभुवनवाडीवरून बोलतोय. आमच्याकडे भरपूर पाऊस झालेला आहे. पावसाची परिस्थिती फार बिकट झालेली आहे. शेतकऱ्याची भरपूर नुकसान होण्याची शक्यता झालेली आहे. जनावरं काही वाहून गेले, घरं पाण्यात गेले, रोड पण काही वाहून गेले, घराच्या छतावर जाऊन बसलेत, तरी पण छत पडण्याची भीती वाटते लोकांना. तर हो, शासनाने थोडं मदत कार्य जर पाठवलं किंवा दिलं तर थोडं बरं होईल.
आणि सुरुवात करा.
मी जालिंदर दामोदर मरकड, राहणार फुलरबाग वस्ती, निवडुंगामढी रोड. पहाटे अचानक 4 वाजता ढगफुटी झाल्यामुळे डाळिंब घराला पुराचा वेढा पडला आहे. परत 5:30ला ढगफुटी झाली आणि परत दुसऱ्यांदा वेढा पडला आहे.
आता
एकंदरीत चित्र पाहता हे 1.5 एकर डाळिंब हे पूर्ण भुईसपाट झाले, धरलेली बाग पूर्ण भुईसपाट झाली, घरामध्ये पूर्ण पाणी घुसले, आतूनच नुकसान झाली सर. ही गाई समोर एक विहीर आहे, पाठीमाग विहीर आहे, ठिबक वगैरे सगळं वाहून गेले,
खाली बंडल 2 10-12 बंडल होती, बंडल गेली.
आतूनच नुकसान झाली सगळे ढगफुटीमुळे. आता माझं वय 47 आहे, आतापर्यंत कधी नाही झाले. मी पहिल्यांदाच इतकी मोठा प्रवाह आणि इतकं मोठं पाणी, जवळजवळ 600 फूट पाणी आहे ना नदी पात्राच्या बाहेर आलं, असं कधीच नाही घडलं.
सुभाष लक्ष्मण कारखेले, राहणार त्रिभुवनवाडी.
हां.
आमचे जे जनावरं गेले, काही गावातल्या गाड्या गेल्या काही वाहून, आणि हे आम्हाला कळत नाही,
घराची पडझड झाली.
आम्हाला कळत नाही तेव्हापासून एवढा पाऊस झाला नाही, जो भयानक पाऊस झाला नाही. आता ह्या जवळजवळ मला कळतंय 40 वर्षापूर्वी, तेव्हापासून तर काही नाही, एवढा पाऊस नाही झाला. तर शेतकऱ्याची भरपूर नुकसान झालेली, आता फळबागेची नुकसान झालेली, तुरीसारखी पिकं कोलमडले पार, म्हणजे बरीचशी अशी नुकसान झालेली.
हां.
अधिक माहितीसाठी Star India 1 News पाहत रहा. चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच अपडेट्ससाठी बेल आयकॉन दाबा.